नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
अरे गोपाला गोपाला साई के नंदन गोपाला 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 साई के नंदन गोपाला. अरे आकाशात तारका, शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही. आकाशात तारका, शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही. अहो आकाशात तारका, शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही. आकाशात तारका, शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही. जला दिया जला दिया भारत दीपक जला दिया. बाबा ने तो जला दिया, बाबा ने तो जला दिया, साई ने तो जला दिया, साई ने तो जला दिया. लगा दिया लगा दिया भगवा झंडा लगा दिया, लगा दिया लगा दिया भगवा झंडा लगा दिया. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
समंदर में है जितना पानी, मेरे साईं।
शिर्डी के साई बाबा रे, शिर्डी के साई बाबा, शिर्डी के साई बाबा रे, शिर्डी के साई बाबा रे,
समंदर में।
ज्या भक्तांनी प्रसाद घेतला नसेल त्यांनी प्रसाद घ्या. आपल्याकडे फक्त.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.